नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य बघून घेऊया. पाव किलो बोनलेस घे पाव किलो बोनलेस घेतलेले आहे, कॉर्नफ्लॉवर पावडर, कोबी, कांद्याची पात, गाजर बारीक केलेलं, शिमला मिरची बारीक केलेली आहे, कांदा, आलं लसूण पेस्ट पेस्ट आणि मीठ, थोडासा कलर. चिकन आपण घेतलेलं आहे, पाव किलो चिकन आहे आपलं. चिकन म्हणजे बोनलेस आहे त्यामध्ये. कॉर्नफ्लॉवर पावडर, मीठ आणि आलं लसूण पेस्ट,
मिरची,
सोबत मिरची पण आहे, भरड अशी आपण वाटलेली आहे. सोबत थोडा आपण कलर पण यूज केलेला आहे. सोबत आपण घेतलेलं आहे soya sauce, chilli sauce, red chilli आणि काय ग्रीन चिल्ली,
एक चमचा चटणी टाकली,
एक चमचा शेजवान चटणी, आता काय बोलतात रेड चिल्ली,
सॉस थोडंसं,
रेड हां थोडंसं टाकायचं आहे,
green chilli,
green chilli, soya sauce. छानपैकी मिक्स करूया. याच्यामध्ये तुम्ही अंडा पण वापरू शकता. अर्धा तास मॅग्नेशन करून ठेवून देऊया. छानपैकी मॅग्नेशन झालेलं आहे, तव्यात तळून घेऊया. छानपैकी आपलं बोनलेस तळून होत आहे, झालेले काढून घेऊया. छानपैकी चिकन आपलं फ्राय करून झालेलं आहे. चला तर मग चिल्ली बनायला घेऊया. कांदा टाकून घेऊया, सोबत गाजर टाकल्यात,
शिमला मिरची
शिमला मिरची आणि सोबत आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट
दोन चमचे,
दोन चमचे, सोबत वरून मीठ टाकू, वरतून कोबी, थोडी कांद्याची पात टाकू, शेजवान चटणी आपण घेतले, ग्रीन चिल्ली, रेड चिल्ली आणि soya sauce, tomato ketchup,
बघा ना.
चिकनचे पीस टाकून घेऊया आपण. छानपैकी चिली आपली रेडी झालेली आहे. एक नंबर. मित्रांनो, तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.